पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कासारवाडीतील एक शाळा, ज्या शाळेची सध्या पूर्ण राज्यभर चर्चा सुरू आहे. त्याला कारण ठरली आहे त्या शाळेची एक हुशार विद्यार्थिनी, जिला थोडी थोडकी नव्हे तर तब्बल 1 कोटी इतक्या रकमेची जर्मनीतील कॉलेजची scholarship मिळाली. त्या विद्यार्थिनीचं नाव आहे श्रावणी टोणगे आणि शाळेचं नाव छत्रपती शाहू महाराज इंग्लिश मीडियम स्कूल. ही 1 कोटीची scholarship श्रावणीने नेमकी कशी मिळवली, ही scholarship आणखीन कुणाला मिळू शकते, याबाबतची माहिती या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. जर्मनीतील प्रतिष्ठित अशी एक संस्था म्हणजे युनायटेड वर्ल्ड कॉलेज अर्थात UWC. या संस्थेच्या रॉबर्ट बॉश कॉलेजमध्ये प्रवेशासाठी ही scholarship दिली जाते. यासाठी परीक्षा आयोजित करून यातून विद्यार्थी निवडले जातात. श्रावणी ही कासारवाडी येथील रहिवासी. वडील खाजगी संस्थेत शिक्षक म्हणून तर आई कंपनीत नोकरी करते. या मध्यमवर्गीय दाम्पत्याची श्रावणी ही कन्या. अभ्यासात अतिशय हुशार असलेल्या श्रावणीने 10वीची परीक्षा नुकतीच उत्तीर्ण केली आहे. 96% गुण घेऊन तिने यश मिळवले. त्यानंतर या शिष्यवृत्तीसाठी परीक्षा दिली. या परीक्षेचं स्वरूप देखील तितकंच आव्हानात्मक अशा प्रकारचं आहे. वेगवेगळ्या टप्प्यात परीक्षा घेतली जाते. त्यानंतर चर्चा, मुलाखत आणि नाविन्यपूर्ण अशा उपक्रमाच्या आधारे विद्यार्थिनीची परीक्षा घेतली जाते. या सगळ्या टप्प्यातून श्रावणीने हे यश मिळवले. यामुळे तिला जर्मनीच्या रॉबर्ट बॉश शाळेत प्रवेश मिळालाय. 1 कोटी इतक्या रकमेची ही scholarship असून येत्या 28 ऑगस्ट पासून सुरू होणाऱ्या शैक्षणिक सत्रात तिचे प्रवेश निश्चित झालाय. पुढील काळात ती 11वी 12वी जर्मनी शिक्षण घेईल. जर्मनीतील या 2 वर्षाच्या अभ्यासक्रमात विज्ञान, गणित, अर्थशास्त्र याचा अभ्यास ती करणार आहे. श्रावणी अभ्यासासोबतच तिचे छंदही उत्तमरित्या जोपासते. चित्रकला, नवनवीन पुस्तकांचं वाचन करणे असे तिचे छंद आहेत. तिला मिळालेल्या 1 कोटीच्या scholarship मागे आणखीन एक महत्वाचं कारण आहे, ते म्हणजे तिची सामाजिक जाणीव. आता तुम्ही म्हणाल की scholarship चा आणि सामाजिक जाणीवचा काय संबंध आहे? तर मुलाखती दरम्यान तिची सामाजिक जाणीव पारखण्यात आली. ती ज्या कासारवाडी भागातून येते त्या भागात तिला बदल घडवून आणायचा आहे. या भागातील समाजाच्या प्रत्येक घटनाप्रती तिची सहानुभूती दिसून येते. या जोरावर तिला scholarship मिळाली हे केवळ तिच्यासाठी नव्हे तर महाराष्ट्रासाठी देखील अभिमानाची बाब आहे. कारण राज्यात 100% scholarship मिळवणारी ती पहिली एकमेव विद्यार्थी ठरली आहे. तिच्या या यशाबद्दल पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंग यांनी देखील काल श्रावणीच्या घरी भेट दिली, तिचं कौतुक केलं. महापालिकेच्या शाहू महाराज शाळेत तिने 10वी पर्यंतचं शिक्षण घेतलं असल्यानं बाकी विद्यार्थ्यांना देखील तिचं यश हे प्रेरणा देणारं ठरणार आहे. श्रावणी टोणगेच्या जर्मन भरारीबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि karyarambhच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.